सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की दिलेल्या टायमिंगला आज फेसबुक लाईव्हला उपस्थित राहू शकलो नाही. खरं तर आठचं टायमिंग दिलं होतं, सुरुवातीला सातचं टायमिंग होतं, ते नेहमीच आपलं असतं. दर सोमवारी सात वाजता आपण प्रश्न उत्तर याच्यामध्ये घेतो, परंतु आज थोडंसं बऱ्याचशा गोष्टी लिंकअप होत्या. आठवड्यातील पहिला दिवस असतो, त्याच्यात बरीचशी कामं होती. त्याच्यासोबतच मागच्या आठवड्याभरात वेगवेगळ्या टूर झाल्या, पुणे आणि त्याच्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही मिटिंग होत्या, त्या शनिवारी कंप्लीट करून रविवारी पण त्याच्यामध्ये गेला. या सगळ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये थोडंसं उशीर झाला. मला वाटतं उशीर जरी झाला असेल तरी शेतकरी मित्र जोडले जातील, तर तुम्ही देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण संवाद साधू. मगाशीच व्हॉट्सअपवरती बऱ्याच लोकांची विचारणा होत होती की अजून लाईव्ह कसा सुरू झाला नाही, दहा मिनिटात सुरू करतो म्हटलं होतं तर करतोच आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमचे जे काय प्रश्न असतील याच्यावरती आपण चर्चा करणार आहोतच. तत्पूर्वी जो काही एक विषय आहे तो मी याच्या माध्यमातून घ्यायचा प्रयत्न करेल. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करायचा आणि पहिलं प्रथम मला कोणीतरी याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये कळवा की आवाज तुमच्यापर्यंत अगदी क्लिअर येतोय का, आवाज येतोय का हे कळवा. मी पण माझ्या दुसऱ्या नंबरवरून किंवा आपल्या याच्यावरून ही पोस्ट किंवा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्र जॉईन होत आहेत. मी कोणता विषय जास्त काही घेतलेला नाही आज, फक्त आपले प्रश्न आणि ह्याच्यावरच घेणार, कारण विषय ह्याच्यासाठी घेतलेला नाही की उद्या आपला वेबिनार होतोय जो आपण मागच्या पंधरा दिवसापूर्वी डिक्लेअर केलं होतं, एक जुलै आणि दोन जुलै या दोन दिवशी आपण हा वेबिनार घेतोय. खरं तर उद्या महाराष्ट्र कृषी दिन आहे आणि या महाराष्ट्र कृषी दिनचं औचित्य साधूनच आपण हा वेबिनार प्लॅन केलेला आहे. या वेबिनारमध्ये आपण टोमॅटोच्या सर्व गोष्टीवरती प्रकाश टाकणार आहोत. हा वेबिनार आपण पेड ठेवला होता. खूप शेतकऱ्यांनी नाव नोंदणी करून याच्यामध्ये सहभाग घेतलाय. अजूनही काही शेतकऱ्यांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तरी सुद्धा आजचा जो वेबिनार फेसबुक लाईव्हचे जे कॅप्शन आहे याच्यामध्ये मी याची लिंक दिलेली आहे. वेबिनार लिंक जॉईन करण्यासाठी जे रजिस्ट्रेशन करायचं आहे या संदर्भातलं लिंक तुमच्यापर्यंत देण्यासाठी मी लिंक दिलेली आहे, ती तुम्ही लिंक वरती जाऊन आपण आपली नाव नोंदणी करू शकता. त्याच्यामुळं अजूनही संधी आहे त्या शेतकऱ्यांना आपण या वेबिनारच्या याच्या माध्यमातून जॉईन करण्याचे.
खूप लोकांना याच्यामध्ये आतापर्यंत नाव नोंदणी झालेली आहे. खूप चांगला हे वेबिनार होईल. याच्यामध्ये टोमॅटोचे जवळजवळ पंचवीस विषय आपण याच्यामध्ये घेतोय. वेगवेगळ्या अँगलने पावसाळी हंगामामध्ये लागवडी करत असताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचा याच्यामध्ये विचार करू शकतो, कशा पद्धतीने नियोजन करू शकता, या सगळ्या गोष्टी मी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. प्रेझेंटेशन रेडी आहे आणि सगळ्या गोष्टी खूप बारकाईनं याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या वेबिनारमध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न करा. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही जर म्हणत असाल तर या गोष्टी का होत नाहीत, कारण याच्यामध्ये तेवढा वेळ नाही. वेबिनार हा आपला कंप्लीट चार तासाचा असणार. एक तारखेला दोन दोन तास, दोन तारखेला दोन तास, असं चार तास याच्यामध्ये आपण सलगपणे घेणार आहोत. त्याच्यामुळं आपल्याला याच्यामध्ये बारीक सारीक सगळ्या गोष्टीवरती काम करता येईल किंवा माहिती देता येईल, हा त्याच्या मागचा प्रयत्न आहे. मग याच्यातल्या टोमॅटो शेतीतल्या काही समज आहेत, गैरसमज आहेत, त्याच्याविषयी पण आपण बोलूयात. फायदे तोटे, कमी खर्चामधले प्रॅक्टिसेस, त्याच्यामुळे आपण कशा प्रकारे मॅनेजमेंट करू शकतो. परंतु ज्यावेळेस वातावरण चांगलं असतं त्यावेळेस हे सगळे प्रॅक्टिसेस चांगले ठरतात, परंतु ज्यावेळेस वातावरण अतिशय चॅलेंजिंग ठरतं या दरम्यान तुम्हाला जे काम करायचे त्याच्यामध्ये योग्य व्यवस्थापन कसं करता येईल याच्यावरती आपण मार्गदर्शन करणार आहोत. तुम्हाला मी खरं तर या फेसबुक लाईव्हच्या किंवा वेबिनारच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी घेणार आहे याची एक झलक प्रेझेंटेशनची मी याच्यामधून दाखवतो. साईडला जे आपल्या स्क्रीनवरती दिसतंय छोटीशी स्क्रीन, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं दिसून येईल. हे स्लाइड मी मागच्या लाईव्हला पण दाखवल्या होत्या. असे काही व्हिडिओज पण आहेत जे तुम्हाला मी इथं याच्यामध्ये दाखवणार आहे. टोमॅटोचे वाण, नंतर टेम्परेचर, सॉइल, मुळीच्या कक्षेतलं वातावरण, मल्चिंग पेपरचा यूज, या सगळ्या मुद्द्यावरती आपण अतिशय बारकाईने फोटोग्राफ सहित तुम्हाला या व्हिडिओ सहित याच्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत किंवा याच्यामध्ये माहिती देणार आहोत. बरेचसे व्हिडिओ आहेत. रूट झोनवरती कशा पद्धतीने काम करता येऊ शकतं, ऍक्टिव्ह रूट झोन ठेवण्यासाठी काय करता येतं याच्यावरती आपण बोलणार आहोत. बऱ्याचशा गोष्टी आहेत. रोप लागवड आहे, अंतर किती असावं, त्याच्यानंतर रोपांची गुणवत्ता काय असावी, त्याच्यानंतर ज्या प्रॅक्टिसेस आहेत रोप लागवड केल्यानंतर याच्यामध्ये पण आपण पहिल्या दहा दिवसामध्ये कशा पद्धतीने मर होते, त्याच्यावर नियोजन काय करायचं, त्याच्यावरती उपाययोजना काय आहेत, बांधणी कशी करायला पाहिजे, प्रत्यक्ष बांधणी कशी करायला पाहिजे, त्याच्यामध्ये व्हिडिओच्या स्वरूपात माहिती स्वरूपात आपण याच्यावरती प्रकाश टाकणार आहोत. तसंच बुडपाला काढणं, त्याच्यामुळे आता कितीतरी शेतकऱ्यांचा फायदा होतो, याच्याविषयी बारकावे आपण बरेचसे प्रश्न उपस्थित केले शेतकऱ्यांनी सोशल मीडियावरती की बुडपाला काढण्यामुळे खर्च खूप वाढेल, रोग पसरू शकतो, जखमा होत आहेत, या सगळ्या गोष्टीवरती बारकाईने आपण याच्यामध्ये माहिती देणार आहोत. असे बऱ्याचशा स्लाइड, जवळजवळ मला वाटते दीडशेच्या वरती प्रेझेंटेशन स्लाइड आहेत, दीडशे सॉरी दोनशेच्या वरती प्रेझेंटेशन स्लाइड आहेत, या मी तुम्हाला याच्या माध्यमातून बारकाईने दाखवेल. त्याच्यामुळं हा वेबिनार तुमच्यासाठी खरंच वेगळ्या पद्धतीने राहणार आहे. बऱ्याच वेळेस आपण टोमॅटो पीक प्रशिक्षणचे कार्यक्रम दिवस दिवसभराचे घेतोय, परंतु शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये सहभागी होता येत नाही, वेळेच्या अभावी असेल, अंतर असेल जास्त लांब, या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून हा ऑनलाईनचा एक प्रयत्न आहे की या ऑनलाईनच्या माध्यमातून आपण तुम्ही घर बसल्या याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला याच्यातल्या बारकाईने सगळ्या गोष्टी चालू होतील. उद्या एक जुलैला सकाळी अकरा वाजता पहिलं सेशन चालू होतंय, अकरा ते एक वाजता हा पहिला टप्पा होईल. याच्यामध्ये लागवडीपूर्वीचं नियोजन, लागवड केल्यानंतर पहिल्या दहा दिवसामधलं नियोजन, या सगळ्या मुद्द्यावरती आपण याच्यामध्ये उद्या भाग घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पीक संरक्षण आणि न्यूट्रिशन या दोन मुद्द्यावरती आपण दुसऱ्या दिवशी भाग घेणार आहोत. असं तुम्हाला याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर कॅप्शन मध्ये लिंक दिली, याच्यामध्ये लिंकवरती जाऊन पेमेंट करून किंवा नाव नोंदणी करून तुम्ही उद्या तुम्हाला या वेबिनारची लिंक मिळवा. एकदा स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोच आहे, एकोणीस एक्क्याण्णव छप्पन एकोणीस शहात्तर बावीस आणि सत्तर वीस एकोणीस शहात्तर बावीस, त्याच्यावरती देखील तुम्ही संपर्क करून आपला ह्या वेबिनार जॉईन करण्यासंदर्भातल्या तुम्ही मेसेज करू शकता किंवा संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, जे काही आपले प्रश्न असतील ते कमेंट बॉक्स विचारा, आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. आता साहजिकच आज नेहमीचं टायमिंग आहे, सकाळी म्हणजे आपण सात ते आठ या वेळात भेटतो. आज आठ ते नऊ ही वेळ दिली होती, त्याच्यात सुद्धा मी अर्धा तास दोन वीस मिनिटं लेट झालो. त्याच्यामुळं संख्या जे असेल किंवा जे शेतकरी असतील नेहमीचे नक्कीच याच्यामध्ये सहभागी झाले नसतील तरी सुद्धा जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती मी घेणार आहोत. प्रमोद पांगरकर सर, करपा कमी होत नाही. करपा सध्या प्रचंड त्रास देतोय. आपण रेग्युलरली स्प्रे घेतोय, पण या स्प्रेचे रिझल्ट पाहिजे असे भेटत नाही. त्याला कारण असं आहे जे काय वातावरण आहे आताच, या वातावरणामुळं आपल्याकडं एक तर फवारणी करण्यासाठीचा वेळ मिळतोय तो खूप कमी मिळतोय, फवारणी करण्याचा जो वेळ आहे तो कमी मिळतोय. दुसरी गोष्ट, या वीकनेस त्याच्यामध्ये आलेला आहे आणि याच्यामुळे देखील खूप मोठ्या अडचणी याच्यामध्ये बघायला मिळत आहे.
म्हणून करपा कव्हर होत नाही. तरी सुद्धा आपण तो शेड्यूल तुम्हाला पाठवतो, त्याच्याप्रमाणे फवारणी आपल्याला चालू ठेवणं गरजेचं आहे. कमीत कमी नुकसान कसं होईल आपण याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. ग्राफ्टिंग व्हरायटीची वाढ खूप हळू होते, फुटवा पण लेट निघतो. अगदी बरोबर आहे योगेशजी. ग्राफ्टिंग व्हरायटी ज्या काय असतील, ग्राफ्टिंग व्हरायटी म्हणत नाही, ग्राफ्टिंगची रूप आपण त्याला म्हणूयात. कोणतीही व्हरायटी आपण त्याच्यावरती ग्राफ्टिंगच्या माध्यमातून लावू शकतो. ही ग्राफ्टिंगची जी रोप आहेत यांची सुरुवातीची जी वाढीची अवस्था आहे ती खूप स्लो असते, कारण याला सेट होण्यासाठी वेळ लागतो, फुटवे निघण्यासाठी पण वेळ लागतो. परंतु वीस दिवसानंतर यांची वाढ खूप चांगल्या प्रकारे आणि खूप स्पीडने होते. वीस दिवसापर्यंत जो कालावधी आहे याच्यामध्ये याच्यामध्ये वाढीसाठी थोड्याशा मर्यादा, व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये थोड्याशा मर्यादा आहेतच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो रूटस्टॉक आहे, हा रूटस्टॉक जी काय व्हरायटी तुम्ही सायन यूज करताय याच्यामध्ये ग्रोथ वरती परिणाम करणारे कॅरेक्टर दाखवते, म्हणजे ग्रोथ थोडीशी कमी करते, फळांच्या साईज मध्ये पण थोडीशी कमतरता या रूटस्टॉकमुळे होते असं वाटतंय. म्हणून पण पहिले वीस ते पंचवीस दिवस तुम्हाला याच्यामध्ये वाढीची अवस्था जी आहे ती थोडीशी स्लो असल्यासारखी जाणवते, परंतु पुढे त्याचं चांगलं नेटवर्क किंवा स्ट्रक्चर तयार होत असतं. सुहास नमस्कार सुहास सर. अनिल जाधव, टोमॅटो फुटव्यासाठी उपाय सांगा. फुटवा निघण्यासाठी तुम्हाला फॉस्फर फॉस्फरस या अन्नद्रव्यांची गरज असते. त्यासाठी तुम्हाला बेसल डोस खूप चांगल्या पद्धतीने टाकला पाहिजे, त्याच्यामध्ये फॉस्फरसची मात्रा चांगल्या प्रकारे असेल आणि ही फॉस्फरसची मात्रा जी देतोय आपण, जे ग्रेड देतोय, या ग्रेड तुम्हाला इझिली उपलब्ध होतील पिकाला अशा पद्धतीचे द्यायचे. पहिलं. दुसरं, तुम्हाला फुटव्यासाठी साधारण पंधरा ते वीस दिवसाचा जो कालावधी याच्यामध्ये चौदा अठ्ठेचाळीस झिरो झिरो या ग्रेडचा तुम्ही वापर करायचा किंवा बारा सहा बावीस या I C एलची एक ग्रेड खूप चांगल्या प्रकारे काम करते, यांचा वापर तुम्हाला याच्यामध्ये करायचा आहे. पावसामुळे प्लॉट खराब झाला आहे, टोमॅटो दुरी परत त्याच्यावर माल घेता येईल का, आला तर काय नियोजन करावे? सध्या मी मला पण आपले बरेचसे शेतकरी याच्यातले फोटो व्हिडिओ पाठवतात, परंतु एक अडचण आहे की दुरी प्लॉट घेण्यासंदर्भात मी थोडासा निगेटिव्ह आहे या सीझनला. याचं कारण असं, आता जेवढा काय प्लॉट आहे याच्यातली पानं नव्वद टक्के खराब झालेली आहेत आणि सगळी पानं बॅक्टेरियल ब्लाइट, उशिरा येणारा करपा, लवकर येणारा करपा या सगळ्या रोगांमुळे खराब झालेली आहे. आणि हा जो करपा आहे पुढे जर जुलैमध्ये पाऊस जास्त पडला, तुम्ही दुरीवरती खर्च केला, नवीन पानं चांगली आली, सेटिंगही मिळालं, तर हा करपा खूप मोठ्या प्रमाणात याच्यावरती अटॅक करू शकतो. जे तुम्ही कष्ट करून, जे तुम्ही नियोजन करून फुटवा आणि फुलं काढचाल याच्यावरती देखील फुलांवरती आणि फळांवरती या रोगाचा अटॅक होऊ शकतो. त्याच्यामुळं जर तुम्हाला तुमचे पैसे वसूल झालेलेच नसतील तर दुरीकडे जावा, एक रिस्क घेऊन आपण येणाऱ्या मालाचे पैसे करून हे करू शकतो. पण ज्या शेतकऱ्यांचे मला वाटतं याच्यामध्ये खर्च निघून थोडेफार पैसे शिल्लक झालेले असतील यांनी या शेतकऱ्या या दुरीच्या नादाला लागू नका. तुमचे जे पैसे थोडेफार शिल्लक झाले ते त्याला तोट्यातही घालवू शकता. अशी स्थिती पुढच्या वातावरणीय परिस्थितीमुळे निर्माण होऊ शकते. कारण नव्वद टक्के जर पाला हा करपा आणि इतर रोगांमुळे खराब असेल तर नक्कीच या रोगाचे इनोक्युलम तिथं आहे. आणि पुढे जे पाऊस जुलैमध्ये बऱ्याचशा लोकांनी अंदाज वर्तवलेला याच्यानुसार तुम्हाला या रोगाची शक्यता जास्त आहे. तुम्हाला क्रॉपस्पाय म्हणून एक जे ऍप आहे याचा पण तुम्हाला याच्यामध्ये वापर करता येऊ शकतो. डेल्टा फवारणीचा त्याच्यामध्ये कळेल, अधिक रोगाचं नियोजन करतात. फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति वर्ष त्याचा खर्च आहे. एक ती तुम्ही ते घेऊ शकता. आपल्याशी संपर्क किंवा आपल्या ज्या कस्टमर केअरचा नंबर आहे त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही ते क्रॉपस्पायचे एक तीनशे पंच्याहत्तर रुपयाचे एक वर्षासाठीचं पॅकेज घेऊ शकता. त्याच्यात तुम्हाला रोग पुढच्या वातावरण काय त्याच्यावरती समजू शकता, त्याच्यानुसार तुम्हाला नियोजन करता येईल. सर तिरंगा निघत आहे, उपाय सांगा. अरे बापरे शिवाजी, तिरंगा निघतोय याची मुख्य समस्या तिरंगा हा टॉस्पो व्हायरस आहे, त्याच्यामध्ये थ्रिप्सने हा प्रादुर्भाव झालेला आहे. पण असं जर तिरंगामध्ये बरेचसे प्रकार आहेत जे लोक म्हणतात, तर टॉस्पो व्हायरसचा जो प्रकार आहे तो निघत असेल तर जास्त सोल्युशन नाही. परंतु रंगामध्ये विसंगती असेल, रंग डल आहे किंवा थोडेसे दोन तीन कलर, दोन प्रकारचे कलर दिसत आहेत, तर याच्यामध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट या खताचा ड्रिपच्या माध्यमातून वापर करा किंवा फर्टिनॅग्रो या कंपनीचा तुम्हाला झिरो झिरो चाळीस चाळीस ही एक ग्रेड आहे, याचा तुम्हाला तुम्ही याच्यामध्ये ड्रिपच्या माध्यमातून कालीफॉस म्हणून त्यांची ग्रेड आहे झिरो चाळीस चाळीस फर्टिनॅग्रो या कंपनीची ग्रेड तुम्ही साधारण दोन ते अडीच किलो किंवा तीन किलो पर्यंत प्रति एकर ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच कलर डेव्हलपमेंट आणि कलर पिगमेंटेशनसाठी मदत होते. कलर पिगमेंटेशन मध्ये पोटॅश आणि फेरस हे दोन अन्नद्रव्य महत्वाचे असतात. या ग्रेडचा याच्यामध्ये तुम्हाला वापर करता येईल. अनिल जाधव म्हणतात टोमॅटो करपासाठी कोसाइड अधिक कर्जट कॉम्बाईन चालेल का? चालू शकतं. कर्जट आणि कोसाइड तुम्हाला घ्यायचं असेल तर पावसाळी स्थिती आहे, ढगाळ वातावरण आहे, पानवली राहत आहेत आणि तुम्हाला दोन्हीही द्यायचे तर या कॉम्बिनेशन कडे जावा, खूप चांगले रिझल्ट याच्यामध्ये मिळतात. कर्जट सहाशे ग्राम प्रति एकर, कोसाइड दोनशे ग्राम प्रति एकर. किशोर खरजुले नमस्कार. योगेश केदार म्हणतात उन्हाळा टोमॅटो उपटून त्याच बेडवर दोन सत्तेचाळीस लावले, पण अठरा दिवसाच्या मानाने वाढ नाही, फुटवा नाही, मुळे कमी किंवा अपटेक होत नाही, हे मायक्रोरायझा फुल ह्युमिक सोडून झाले आहे. ओके, जुन्याच बेडवरती तुम्ही लावलेली लागवड आहे, याच्यामुळे थोड्याफार वेगवेगळ्या समस्या असतात. बेड कडक येऊ शकतो, बेडमध्ये बायोलॉजिकल कंटेंट याची कमतरता असते, त्याच्यामुळे मुळे डेव्हलप होण्यासाठी मदत होत नाही. दुसरं सॉल्ट अकोमायझेशन, म्हणजे जे आपण ड्रिपच्या ग्रेड तुम्ही याच्या माध्यमातून पहिल्या प्लॉटला दिल्या होत्या त्याच्यामध्ये ईसी सॉल्ट जास्त वाढल्यामुळे जमिनीचा ईसी वाढलेला याच्यामध्ये असू शकतो, त्याच्यामुळे देखील मुळी वाढण्यासाठी मदत होत नाही आणि त्याच्या अर्थातच तुमचं मुळी चांगले वाढत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला वरती जे आहे फुटवे याची कमतरता जाणवते. याच्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्ही मायक्रोरायझा दिले, फुल ह्युमिक या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला ॲग्रिसर्च कंपनीचं ॲग्रीप्लेक्स ओए दोन लिटर प्रति एकर द्यायला हरकत नाही, त्याचा एक वापर करा. किंवा याला पर्याय तुमच्याकडे ऑक्सिरूट म्हणून औषध भेटेल. ऑक्सिरूट जे द्राक्षामध्ये खूप चांगल्या प्रकारे वापरलं जात आहे, तुमच्या माध्यमातून असेल फवारणीमध्ये, हे ऑक्सिरूट प्रति एकर तीन किलो या हिशोबाने ड्रिपच्या माध्यमातून द्या. या दोन ग्रेड दोन्हीपैकी एकाचं ऍप्लिकेशन तुम्ही जर केलं तर रूट झोन मध्ये ऍक्टिव्हनेस तुम्हाला याच्यामध्ये जाणवेल आणि ग्रोथ होण्यासाठी मदत होईल. त्याच्यासोबतच फ्रुटवाला बागायताचं फॉर्म्युला स्टार्टिंग किट जे येतं, जे आपण पहिल्या दहा दिवसामध्ये आळवणी घेण्यासाठी सांगतो, हे किट देखील तुम्ही अठरा दिवसात जरी प्लॉट झाला असेल तरी पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये किंवा आठवड्यामध्ये ते ड्रिपच्या माध्यमातून ड्रिपमधून सोडा, खूप चांगल्या प्रकारे मुळीची ग्रोथ होऊन तुम्हाला फुटवे निघण्यासाठी मदत होईल. कैलास कदम म्हणतायत, नमस्कार साहेब, आपल्यामुळे टोमॅटो खूप खूप छान फायदा झाला, धन्यवाद. धन्यवाद कैलासजी. अशी मेसेज कमेंट ऐकून खरंच खूप भारी वाटतं. तुमच्याकडे या सीझन मध्ये अजूनही तो म्हणजे तीन वेळा प्लॅन केलाय, सुहास पिलानी असतील, तुम्ही असाल, यांच्याकडे येण्यासाठी पण बऱ्याच वेळेस कॅन्सल करावं लागतं रूट. उद्याचा वेबिनार एक आणि दोनचा वेबिनार झाल्यानंतर जसाच वेळ मिळेल तसंच मी तुमच्याकडे यायचा शंभर टक्के तुमच्या भागात प्रयत्न करतोय. आणि सातारा म्हणजे आपल्या वीर आणि वीर धरणाच्या पायथ्याला यांची शेती येते तळवाडी भागात, सुहास पिलानी असतील, कैलास कदम असतील. विजय कोटकर सर, बारा दिवस झाले एकशे आठ फुटवा करिता काही करता एकशे फक्त बारा दिवस झाले, त्याच्यामध्ये तुम्ही ठरवू शकत नाही की या व्हरायटीला फुटवा निघाला नाही अजून काय करावं. वेळ घ्या, पुढचे चार ते पाच दिवसात तुम्हाला चांगल्या प्रकारे फुटवा निघण्यासाठी मदत होईल. यासाठी तुम्हाला मगाशी मी म्हटलं फॉस्फरसची उपलब्धता रूट झोन मध्ये खूप चांगल्या प्रकारे होईल. यासाठी देखील मी सजेस्ट करतो फ्रुटवाला बागायतदारचं फॉर्म्युला स्टार्टिंग किट, याचं तुम्ही आळवणी किंवा ड्रिपच्या माध्यमातून या दरम्यान द्या, खूप चांगल्या प्रकारे फुटवे तुम्हाला निघून येतील. आपले बरेचसे शेतकरी फक्त एवढ्या एका किटच्या ड्रिंचिंग वरती, पहिल्या दोन ड्रिंचिंग वरती पंधरा दिवसामध्ये दुसरं कुठलंही ऍप्लिकेशन न करता खूप चांगल्या प्रकारे फुटवे निघालेले ह्या सीझन मध्ये आहेत. एकशे आठला पण खूप चांगले फुटवे निघतात, बिनधास्त राहा. फक्त न्यूट्रिशन ऍप्लिकेशन खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी करायला पाहिजे. अशोक साळुंके म्हणतात ऑगस्टमध्ये बाजारभाव कसे असतात? बाजारभावावरती आपण कधीही भाष्य करत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे बाजारभाव बद्दल अपडेट देणं किंवा अंदाज देणं हे आपलं काम नाही, आपल्याला ते जमत येईल. पण ऑगस्टमध्ये बाजारभाव चांगले राहतील टोमॅटोच्या दृष्टीने, कारण ज्या ज्या पद्धतीने लागवडी आणि त्या पावसामुळे झालेल्या लागवडींचं नुकसान हे पाहता मला वाटतं ऑगस्टमध्ये बाजारभाव बऱ्यापैकी चांगले राहतील. बॅक्टेरियल ब्लाइट खूप आहे, सत्तर दिवसाचा टोमॅटोचा प्लॉट आहे कैलास म्हणतात. बरोबर आहे, सध्या सगळीकडेच याचं थैमान आहे, अक्षरशः कव्हर होईना प्लॉट. तरी सुद्धा याच्यामध्ये बॅक्टेरियल ब्लाइटसाठी मी एक व्हिडिओ टाकला होता मध्यंतरी, काही कॉम्बिनेशन सुचवले होते बॅक्टेरियल ब्लाइटसाठी. इझुकी प्लस एम पंचेचाळीस, इझुकी एकशे पन्नास मिली एम पंचेचाळीस पाचशे ग्राम हे कॉम्बिनेशन घेऊ शकता. कोनिका याचं कॉम्बिनेशन घेऊ शकता. पण लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस तुम्ही बुरशीनाशकांचा फवारणी किंवा जीवाणूनाशकांची फवारणी करता याच्यामध्ये प्रॉपर गॅप पाहिजे. अतिशय जास्त जीवाणूनाशकांचा वापर केल्यामुळे सध्या प्लॉट पिवळे पडतायत, स्ट्रेसमध्ये आहेत, ही एक मोठी समस्या झाली. त्यामुळे असं जीवाणूनाशकांचा वापर करताना मर्यादित जीवाणूनाशकांचा वापर करा. इझुकी प्लस एम पंचेचाळीस याच्यामध्ये गॅप ठेवा, याच्यानंतर बुरशीनाशकांचा वापर करा, जसं नेटिओ अधिक अँट्रोपॉल याचा वापर करू शकता. आणि एक लक्षात घ्या, चिलेटेड झिंक किंवा झिंक ऑक्साईड या ग्रेडचा फवारणीमधून वापर करण्याचा प्रयत्न करा, ज्याच्यामुळे हा बॅक्टेरियल ब्लाइट लवकर कव्हर होण्यास मदत होईल. विकास नगरे सर, फळावर टिपका आला आहे, काय करावे? पेट्रोल नाही होत, कॉपरचे स्प्रे पण घेऊन झाले. हाच जो फळांचा टिपका आहे त्याच्याबद्दल आता आपण बॅक्टेरियल ब्लाइट या रोगाविषयी बोलत होतो. याच्यावरती याच फवारणीचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, उद्याचा वेबिनार खूप चांगला होणार आहे. याच्यामध्ये मी खूप चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन स्लाइड सगळं बनवून झालेलं. तुम्हाला उद्या अकरा वाजता त्यासाठी जॉईन व्हायचं. हा वेबिनार पेड आहे आणि या वेबिनारसाठी जी जी पेमेंट लिंक आहे मी आजच्या कॅप्शनमध्ये, आजच्या प्रोग्रामच्या कॅप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा आमच्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये पण मेसेज करा. तुम्हाला उद्या सकाळी त्या संदर्भात फोन येईल. उद्या सकाळी अकरा वाजता आपण हा वेबिनार सुरू करतोय, जॉईन करतोय. सकाळी दहा पावणे दहाला तुम्हाला आपण दिलेल्या लिंकवरती जॉईन व्हायचं. मला वाटते जेवढे काही प्रश्न असतील ते घेतलेले आहेत. उशिरा सुरू झाल्यामुळे आज थोडंसं त्याच्यामध्ये दिलगिरी पण आहे आणि शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये वेळ पण खूप कमी मिळतो. अजून काय प्रश्न येतीलच. परवा दिवशीच म्हणजे मी छत्रपती संभाजीनगर भागातून आलो. या भागात कन्नड तालुक्यात, किशोर तालुक्यात काही फील्ड आणि मिटिंग घेतली. त्यासोबतच गंगापूर तालुक्यामध्ये पण देखील चिंचखेडा या भागात आम्ही काही प्लॉटवरती जाऊन तिथल्या भेटी घेतल्या. या सगळ्या दरम्यान एक सांगायचं होतं की या भागामध्ये आता जून जुलैच्या लागवडीसाठी खूप उत्साही शेतकरी दिसतील. जूनमध्ये खूप चांगल्या प्रकारे लागवडीचं चित्र त्या ठिकाणी दिसतं, कारण त्या भागामध्ये पडलेला पाऊस हा सुरुवातीला जरी जास्त असला तरी जमिनी ह्या लवकर वापसावरती येणाऱ्या असल्यामुळे तिथे लागवडीचं प्रमाण आता खूप चांगल्या प्रकारे दिसलं. ऍक्टिव्ह लागवड होती. जुलै महिन्यात देखील लागवड खूप चांगल्या प्रकारे होते. कन्नड तालुक्यातला जो माळी वडगाव किंवा हा वरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये उन्हाळी हंगामातच लागवड होते, तिथले प्लॉट थोडेसे लवकर खराब होताना दिसत आहेत, कारण पाऊस खूप मोठ्या प्रमाणात त्या भागात देखील पडला आणि आत्ताही देखील पाऊस पडतोय, त्याच्यामुळं इथले प्लॉट पण उन्हाळी हंगामातले प्लॉट लवकर खराब होत आहेत, जास्त काय चालणार नाही असं चित्र आहे. म्हणजे ही संमिश्र स्थिती आहे. लागवडीच्या दृष्टीने तुम्ही याच्यावरती नक्की विचार करावा. जून जुलैमध्ये जर तुमचा हंगाम नसेलच तर विनाकारण त्या हंगामात लागवड करण्यासाठी उड्या मारू नका. ज्या शेतकऱ्यांचा जो हंगाम आहे त्यांनीच त्याच्यामध्ये जावं. आता सगळ्यात मोठी गंमत या वर्षीच्या हंगामामध्ये झाली, जी पुढच्या महिन्यामध्ये बघायला मिळणार आहे. कारण असं, ज्या ज्या शेतकऱ्यांनी बाजारभावाचा अंदाज घेऊन जुलै ऑगस्टमध्ये बाजार खूप राहणार आहे, बाजारभाव विश्लेषक याच्यावरती त्यांची मतं मांडत असतात, त्यांचे ग्रुप आहेत, त्यांच्यामध्ये ते मेसेज स्प्रेड करतात. सगळ्याच लोकांना वाटतं की चांगले बाजारभाव सगळ्यांनाच किंवा सर्वांनाच भेटले पाहिजे, आपल्याला दरवेळेसच भेटले पाहिजे. परंतु मित्रांनो, आपला हंगाम खूप महत्वाचा आहे. आपण कोणत्या हंगामात टोमॅटोची लागवड करतो, आपल्यासाठी कुठला हंगाम सुटेबल आहे हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तपासा. जर त्या हंगामातल्या लागवडीसाठी बाजारभाव मिळत असतील तर लागवड करा, नाही तर तुम्हाला जर माहिती आहे या हंगामातल्या लागवडीसाठी बाजारभाव मिळणारच नाही तर मग त्या हंगामात आपला हंगाम असला तरी लागवड करू नका, काय बिघडत नाही. परंतु आपला हंगामच नाही, आपल्याला ते जमणार नाही, किंवा आपण उन्हाळी हंगामातील लोक असो आणि आपल्याला पावसाळ्या हंगामातल्या लागवडीला दर भेटणार नाही, तर आपण पावसाळ्या हंगामातल्या लागवडीसाठी उड्या मारू, किंवा आपण पावसाळ्या हंगामातले लोक आहोत आणि आपल्याला उन्हाळ्या हंगामातल्या लागवडीसाठी बाजारभाव मिळणार आहेत म्हणून आपण काही करू, टँकर लावू, काय करू, पण उन्हाळ्या हंगामातच लागवड करू. तर अशा पद्धतीने टोमॅटोची शेती होणार नाही. मी तर म्हणतो टोमॅटोच नाही, कोणत्याही पिकाचं, कारण सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे वातावरण. आणि हे वातावरण तुमचं वा-, तुमच्या भागातलं वातावरण, तुमची माती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये सोप्या राहील, ऍडजस्ट करता आल्या पाहिजे किंवा त्यासाठी सुटेबल राहिल्या पाहिजे, तरच या टोमॅटोचे पैसे होतील, तरच या टोमॅटोमध्ये तुमचा खर्च कमी. विनाकारण उगाचच एखाद्या भागातल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आपण बघायचा, तिथं त्या ज्या त्या हंगामात त्याला पैसे झाले, अरे पण त्याचा हंगाम त्याच्यासाठी सुटेबल आहे, त्याच्यासाठीचा त्याचा अनुभव खूप मोठा आहे. त्यांनी आता पिढ्याने पिढ्या किंवा वर्षानुवर्ष तो त्या हंगामातली शेती त्या टोमॅटोची तिथल्या भागामध्ये करतो आणि त्याला सगळे त्याचे बारकावे माहिती होते, त्याच्यामुळे त्याला ते जमतं. आणि असं नाही, टोमॅटो सारख्या पिकात मी आज पाहिलं सगळ्यांचं अं, बऱ्याच शेतकऱ्यांचं याच्यामध्ये जे अज्ञान आहे ते उघडं पडताना आता पाहतो. कारण असं कुणीही काय असलं तरी प्रत्येक हंगामासाठी तो शेतकरी त्याच्यासाठी परफेक्ट नसतो. त्याचा एक पर्टिक्युलर हंगाम असतो, तो त्याच्यासाठी परफेक्ट असतो, त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास खूप चांगला असतो, त्या सगळ्या गोष्टी त्याला जमलेल्या असतात. परंतु त्या शेतकऱ्याला इतर त्याचा हंगाम सोडून अचानकपणे आपण जर त्याच हंगामात उडी घेतली तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या अडचणी येतात. म्हणून मी हे मोठ्या शेतकऱ्यांसाठी बोलत नाही, मोठ्या शेतकऱ्यांसाठी आपण कामही करत नाही असं मी बऱ्याच वेळा बोलून दाखवलं. जे सर्वसामान्य शेतकरी आहेत, जे टोमॅटोमध्ये नवीन आहेत, ज्यांना अर्धा एकर एक एकर शेती आहे, जे दोन एकर शेती आहे, असे शेतकरी आहेत, यांच्यासोबत आपण खूप मेहनतीने काम करतो. कारण हे शेतकरी आजही कितीही लांब अंतर असलं तरी आपल्यासोबत जोडलेले आहे. आजपर्यंत त्यांच्या शेतावरती कधीही गेलेलो नाही, आजपर्यंत त्यांना कधीही भेटलेले पण नाही, असे पण शेतकरी आपल्यासोबत जोडलेले आहेत आणि खूप मोठे काम. मला जर कोणी म्हटलं की माझी सर पाच एकर लागवड आहे, दहा एकर लागवड आहे, तर मी त्याच्याकडे तेवढ्या सिरियसली कधीही पाहत नाही. पण ज्याची शेतकऱ्याची लागवड ही एक एकरच असते, दोन एकरच असते, त्या शेतकऱ्याला खूप सिरियसली पाहावं लागतं, कारण त्याची सगळी बाजार त्या एक एकर दोन एकर शेतीच्या उत्पादनावर असते. त्याच्यामुळं लागवडीचा अंदाज, बाजारभावाचा अंदाज याच्यावरती न जाता तुमचा हंगामावरती काम करा. कदाचित तुम्हाला त्या हंगामामध्ये दर मिळणार नाही, हा हंगाम तुमच्यासाठी नसेल, परंतु नक्कीच पुढच्या वर्षीच्या कालावधीमध्ये त्या हंगामातले पैसे. टोमॅटोच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझा वैयक्तिक अनुभव आणि मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना, जे जुने शेतकरी आहेत यांच्यासोबत बोलल्यानंतर एक गोष्ट जाणवते, आपल्या हंगामात जर आपण टिकून राहिलो तर तीन वर्षातून एकदा तरी त्या हंगामामध्ये खूप चांगले पैसे होतात. आणि जे की या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की दोन हंगामामध्ये जे पैसे होत नसतील तरी त्याच्यातले पैसे भरून काढायची ताकद ही तीन हंगामातल्या एका हंगामामध्ये असते. आणि दुसरी गोष्ट ही आहे, तुम्ही जर तुमच्या हंगामामध्ये लागवड करत असाल, दर कितीही कमी असले तरी लागवड केलेल्या लागवड करून तुम्ही केलेल्या खर्चा इतपत तरी नक्कीच पैसे मिळतात. कारण तुमच्या त्या हंगामामध्ये तुम्हाला सगळा अभ्यास झालेला असतो, तुम्ही मिनिमम खर्चामध्ये खूप चांगल्या प्रकारे प्लॉट जमवता. आणि दुसरी गोष्ट, त्या हंगामात किती जरी टोमॅटोचे दर पडले तरी त्याच्यामुळं त्या तुमची जी सिस्टीम बसलेली असते, तुमची इथे जी इकोसिस्टीम तयार झालेली असते मार्केटिंगच्या दृष्टीने, त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये मार्केटिंग म्हणजे कमीत कमी मार्केटिंग कॉस्टमध्ये तुम्ही टोमॅटो विकू शकता. उदाहरण द्यायचं झालं तर मी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये परवा दिवशी जे असताना आम्ही शेतकऱ्याच्या घरी चहा पिताना ही चर्चा झाली, त्यांची मार्केटिंग कॉस्ट विचारली. त्या शेतकऱ्याला म्हटलं की तुम्ही तुमचा टोमॅटो मार्केटमध्ये घेऊन विकायला जाता, म्हणजे टोमॅटो तोडणं, टोमॅटो पिकवणं एक खर्च आहे, बरोबर, टोमॅटो शेती करणं म्हणजे तो एक खर्च आहे, टोमॅटो तोडणं आणि शेताच्या बाहेर काढणं हा एक खर्च आहे, आणि तो शेताच्या बाहेर काढल्यानंतर मार्केटमध्ये पर्यंत पोहोचवणं हा एक खर्च आहे. आपण फक्त टोमॅटो पिकवण्याच्या खर्चाकडे लक्ष देतो, पण मार्केटिंग कॉस्ट जी आहे तुमच्या शेतातून टोमॅटो तुमच्या मार्केटपर्यंत पोहोचवणं याला पण खूप चांगली कॉस्ट लागते. जर आमचा विचार केला बारामती सारख्या भागातून टोमॅटो विकायला टिकडी मार्केटला किंवा नारायणगाव मार्केटला पाठवत असेल तर प्रति कॅरेट हा ऐंशी रुपये खर्च येतो. प्रति कॅरेट ऐंशी रुपये, सत्तर ते ऐंशी रुपये खर्च येतो. म्हणजे एका किलोला तुम्ही पकडून चला चार रुपये खर्च येतो किंवा साडेतीन रुपये खर्च येतो. तेच मी त्या शेतकऱ्याला विचारलं, तुम्हाला गवळी शहरातील म्हणजे माझ्यासाठी मार्केट जवळ आहे, आम्ही आमच्या ट्रॅक्टरमध्येच कॅरेट भरतो आणि तिथं नेतो, कॅरेट तिथं विकले जातात, ट्रॅक्टर माघारी घेऊन येतो, कॅरेट पण माघारी घेऊन येतो. त्यांचा टोमॅटोचा मार्केटिंग कॉस्ट प्रति कॅरेट हे पंधरा ते वीस रुपये, म्हणजे एका किलोला एक रुपयापेक्षा कमी खर्च येतो आणि हाच इकडे साडेतीन ते चार रुपये येतो. हा मार्केटिंग कॉस्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुमचे हंगाम खूप महत्वाचे आहे, तुमच्या इथे तयार झालेली इकोसिस्टम खूप महत्वाची आहे आणि याच्यानुसार तुम्हाला खर्च कमी करता येतो. कुणीही सांगितलं की कमी खर्चामध्ये टोमॅटो येतो, कमी खर्चामध्ये आम्ही करून दाखवतो, असं होत नाही. कमी खर्चामध्ये टोमॅटो येतो खूप चांगली गोष्ट आहे आणि येतोच, पण तुम्ही तुमच्या हंगामात राहिलात तर, तुम्ही तुमच्या हंगामात तुमच्यासाठी लागवड करत असाल तर ही शक्य आहे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो याच्याकडे बारकाईने लक्ष द्या आणि डिसिजन घ्या उद्याच्या वेबिनारसाठी. आजही तुम्हाला ज्याची लागवड करण्या म्हणजे वेबिनार लिंक करायची असेल तर नक्की करा. शुभेच्छा तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा या हंगामातल्या टोमॅटो उत्पादनासाठी आणि इतर शेतीसाठी. उद्याच्या कृषी दिनासाठी देखील.